तर दोन मित्र असतात, पोरं एकाचा बड्डे असतो. आपल्याला मानपान आणि प्रश्नाची उत्तरं बदलता आली पाहिजेत. आता दोन मित्र आहेत आणि मित्र दोन असल्यावर होते काय माहिती आहे का? एकाचा बड्डे असतो आणि एकाचा बड्डे असल्यामुळं बाप काय करते, त्या पोराला एक कार गिफ्ट देते. आता पोराला कार गिफ्ट, मागं डॅड्स गिफ्ट नाव, त्याचा मित्र बाजूला बसलेला, हे कार चालवते आणि कार चालवता चालवता आता वाढदिवस म्हणल्यावर फॉर्ममध्ये अलीकडे तुम्ही कुठेही जा ना, वाढदिवसाचं पहा ना, केस कुरुळे, वरती 20 रुपयाचा गॉगल, खाली 15 जण बिना आंघोळीचे, शुभेच्छा है ना. बरं झालं आमच्या पोरीचे बॅनर नाहीत. आता पोराला म्हणतात ना, तरुणाच्या गळ्यातील ताईत, दोस्ती के दुनिया का नाही, दिलदार हस्ती, करोडो की बस्ती में दिलदार हस्ती, लाखो दिलो की धडकन, युवकांचे प्रेरणास्थान, यांना यांना भरभरून शुभेच्छा. आता पोरील काय म्हणले असते, लाखो दिलो की धडकन. पोरील कसं म्हणता येईल? हा, आलेल्या मान्यवरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या. म्हणजे तुम्ही एवढे मरेल तर आपल्या भावकीत कोणी मेलं का बे? कोणी आलं तर टाळ्या वाजवा, ते बी मी सांगायचं. काही काही ते पाहत असतील कार्यक्रम काही संपतो, नाश्त्याची व्यवस्था आहे का नाही.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.